चिमणी पक्षी चारा खाताना, पाणी पितानाचे दृश्य पाहताना खरंच खूप छान वाटते. आणि पिवळ्या ज्या चिमण्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्या फक्त तुम्हाला पावसाळ्यामध्येच तुम्हाला पाहायला मिळतील, कारण जास्त प्रमाणात पिवळ्या चिमण्या ह्या पावसाळा सुरू झाल्या की येण्यास सुरुवात होते. आणि खरंच खूप छान वाटतं की पशुपक्ष्यांना चारा पाणी देण्यात जो आनंद आहे तो कशात नाही. आणि सकाळची सुरुवात ही पशुपक्ष्यांना चारा पाणी देण्यापासून माझी सुरुवात होते आणि खरंच मनाला एक प्रकारचं समाधान मिळतं, ते कशातही मिळू शकत नाही. आणि पशुपक्ष्यांवर आपण जर प्रेम लावलं तर ते कधीही साथ सोडत नाहीत. आणि खरंच खूप छान वाटतं चिमण्या चारा खाताना, पाणी पितानाचे जे दृश्य आहे ना, ते खरंच खूप मनाला स्पर्श करून जातात. असे सुंदर असे दृश्य पाहायला मिळतं. आणि पशुपक्ष्यांचं एक महत्त्वाचं जी गोष्ट आहे ती म्हणजे आपण जर पशुपक्ष्यांवर जर प्रेम केलं तर ते कधीही आपली साथ सोडत नाहीत. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आज मी पशुपक्ष्यांची सेवा केली, त्यामधून मला एकच अनुभव आलेला आहे, ते म्हणजे पशुपक्ष्यांची जर आपण सेवा केली तर आयुष्यामध्ये आपल्याला काही कमी पडत नाही. कारण पशुपक्षी हे आपल्याला न बोलता आपल्याला जे आशीर्वाद देतात ना, त्यामधून आपल्या जीवनामध्ये सकारात्मक अशा गोष्टी व्हायला चालू होतात. म्हणजे जे निगेटिव्ह विचार असतात ना, ते सर्व काही निघून जातात. आणि खरंच खूप छान वाटतं पशुपक्ष्यांची सेवा करून.
आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद की आपण सर्वजण व्हिडिओ पाहतात आणि व्हिडिओला खूप छान असे सुंदर असे कमेंट्स करतात सर्वजण, त्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. आणि बघा, पशुपक्षी चारा खातानाचे जे दृश्य आहेत, पिवळ्या चिमण्या चारा खात आहेत, किती छान वाटतं. म्हणजे मनाला प्रसन्न करणारे असे क्षण, असे आपल्याला क्षण आपल्याला पाहायला मिळतील आपली चिमणी यूट्यूब चॅनलवर. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला ते आपण कमेंट्स करून सांगा. आणि पशुपक्ष्यांमध्ये कसं एकीची भावना खूप असते, म्हणजे एकमेकांना सहकार्य करतात पक्षी. ते आपल्याला व्हिडिओमधून पाहायला मिळालेच असेल की सर्व पक्षी एकत्र येतात. चारा खायचा जरी असला तर एक पक्षी अगोदर पाहतं की चारा टाकला का नाही, त्यानंतर ते सर्व पक्ष्यांना घेऊन येतात आणि चारा खातात. यामधून पशुपक्ष्यांमधील जे एकीची भावना असते ना, ते कुठे ना कुठे पाहायला मिळते. आणि आता सध्या पाऊस पडल्यामुळे सर्वत्र हिरवंगार असं गवत आलेलं आहे, सर्वत्र हिरवळ निर्माण झालेली आहे. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहण्यासाठी, खूप खूप धन्यवाद.